Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
मी अंकुश भाऊसाहेब ढमढेरे, मुक्काम पोस्ट कवठा, शिरसाईवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. आमच्या कवठा गाव ते गणेशवाडी हे पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या अंतर्गत रस्त्याचे काम चालू आहे आणि आमच्या इथे पाऊस पडल्यानंतर खूप पाण्याचा साठा निर्माण होतो आणि ते पाणी निघून जावं म्हणून आम्ही नगरचे बांधकाम अभियंता यांना लेखी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आम्ही 253, 282, 283, 284 हे गट नंबर त्याच्यात दिलेले आहेत. एवढ्या लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतं आणि ते पाणी काढून देण्याचं त्यांना निवेदन करायला विनंती केली, तरी पण हे ठेकेदार आणि संबंधित इंजिनियर यांनी दुर्लक्ष करून आज आमच्या घरामध्ये पाणी घुसून घर पडून जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. आणि त्यासाठी हे आमचं घरात घुसलेलं सगळं वल्ल झालेलं हे आमचा बसायला सुद्धा जागा राहिलेली नाही आहे आणि हे सगळं फक्त ह्यांच्या हे घर कधी पडेल हे सांगता येणार नाही आणि आमची सगळी जीवितहानी होईल आणि ह्याला सगळे कारणीभूत संबंधित इंजिनियर आणि हे ठेकेदार कारणीभूत राहतील.